सोलापूरकरांनो, वन डे ट्रिप करायची आहे का? मग चला होटगीच्या साई मंदिर पर्यटन केंद्राकडे. सुभाष देशमुखांची संकल्पना. पुणे मुंबईसारख्या वन डे ट्रिप कन्सेप्ट आता सोलापुरात. वन डे ट्रीपची पुणे मुंबईसारख्या मोठ्या शहरातील कन्सेप्ट आता सोलापुरात रुजू लागली आहे. आमदार सुभाष देशमुख यांनी दक्षिण solapur मतदारसंघात विकसित केलेल्या सहा पर्यटन क्षेत्रामुळे आता वन डे ट्रिप शक्य होणार आहे. लोकसभातून पर्यटन क्षेत्राचा विकास केला तर पर्यटन क्षेत्रात रोजगाराच्या मोठ्या संधी उपलब्ध आहेत. होटगी तलाव साई मंदिर पर्यटन केंद्र हे त्याचे उत्तम मॉडेल आहे. या केंद्रावर उद्योगातून अनेक महिलांसाठी रोजगार निर्मिती होऊ शकते. पर्यटन क्षेत्रात महिलांना रोजगाराच्या संधी आहेत. राज्य शासनाच्या आई योजनेतून पर्यटन क्षेत्रात विविध उद्योग सुरू करणाऱ्या महिलांना बिनव्याजी कर्जपुरवठा होत असून यांचा लाभ घेत पर्यटन क्षेत्रात त्यांनी पुढे यावे, असे आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केले. जागतिक पर्यटन दिनानिमित्त दक्षिण solapur विधानसभा मतदारसंघातील निसर्गमय होटगी तलाव साई मंदिर पर्यटन केंद्र येथे आयोजित पर्यटन परिसंवाद कार्यक्रमात आमदार देशमुख बोलत होते. वृक्षारोपणाने कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. या पर्यटन केंद्राच्या पहिल्या टप्प्यात सुशोभीकरणास प्राधान्य देण्यात आले असून आता दुसऱ्या टप्प्यात बोटिंगसह शहरवासियांना आकर्षक वाटेल अशा प्रकारे विकास होणार आहे. तलाव परिसर विकसित करून रोजगार निर्मितीस प्राधान्य दिले जाणार आहे, असे आमदार सुभाष देशमुख म्हणाले. शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये विविध सुविधा उपलब्ध करून कृषी पर्यटनात पुढाकार द्यावा. हुरडा निर्मितीस महत्त्व प्राप्त झाले असून त्याचबरोबर पर्यटकाच्या आवडीनिवडीनुसार रोजगार करून स्वतःच्या गावाची स्वतंत्र ओळख निर्माण करण्यासाठी तरुणांनी पुढाकार द्यावा, असे आवाहन करत गांधी जयंतीपासून मतदारसंघातील प्रत्येक गावात स्वच्छता मोहीम सुरू करून समृद्ध गाव व समृद्ध कुटुंब योजना राबवली जाणार असल्याचे आमदार सुभाष देशमुख म्हणाले.
Jan Kalyan marathi news चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील.